सर, लोकांमध्ये सर्वात जास्त मिसकन्सेप्शन कोणते आहेत ज्यामुळे त्यांची सेक्स लाईफ खराब होते?
आता माझ्याकडं येणारे जे पेशंट असतात हे जास्त करून मिसकन्सेप्शननीच जास्त ग्रस्त असतात. त्यांना प्रॉपर कुठे नॉलेज मिळालं नसतं. ते कन्सर्न असतात त्यांच्या साईजबद्दल. आता साईज किती नॉर्मल आहे हे म्हणजे समजायलाच पाहिजे. जर समजा आज आपण भारतीय जर आपण इंडियाची जर साईज बघितली तर ती असते near about five point five to six inch, हे आपण नॉर्मल समजतो. पण यांचं मिसकन्सेप्शन कसं होतं की हे पॉर्न स्टार बघतात, त्यांचे इंद्रिय म्हणजे त्यांचे म्हणजे जास्त म्हणजे मोठं असल्यानंतर किंवा आपल्या मित्राकडे बघतात किंवा मित्राबरोबर कम्पेअर करून हे थोडंसं आपलं त्यांना स्वतःला वाटतं की आपलं इंद्रिय लहान आहे. हे सगळ्यात मोठी मिसकन्सेप्शन आहे. दुसरी मिसकन्सेप्शन तुम्हाला विचारशील तर जास्त करून हस्तमैथुनाबद्दल आहे. आता हस्तमैथुन मैथुनबद्दल त्यांना काय कन्स मिसकन्सेप्शन असतं की हस्तमैथून केल्यामुळं मला खूप नसकमजोरी आली, त्याच्यामुळे मी लग्न करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे, मी खूप वीर्यनाश केलेला आहे, माझ्या शरीर एकदम कमजोर झालेलं आहे, माझ्या शरीरामध्ये आता काही उरलं नाही आहे, असे मिसकन्सेप्शन हस्तमैथुनाबद्दल खूप जास्त असतात, ज्याला आपण Masturbation म्हणतो. तिसरी गोष्ट स्वप्नदोष. आता स्वप्नदोष ही एक कॉमन प्रक्रिया आहे. ज्याप्रमाणे आपल्याला सर्दी खोकला ताप होतो त्याचप्रमाणे केव्हा केव्हा आपल्याला म्हणजे नाकामध्ये शेंबूड वगैरे जास्त येतो, त्याचप्रमाणे आपली एक सॅक असते जे की स्पर्मॅटोजेनेसिस आपली जे चोवीस तास चालू असते आणि त्या स्पर्मॅटोजेनेसिसमुळं आपल्या नखा इतकी एक आपल्या टेस्टीजमध्ये एक सॅक असते. सॅक म्हणजे पिशवी म्हणू आपण. तर ती पिशवी भरली तर कोणत्या ना कोणत्या कारणाने किंवा म्हणजे इरोटिक थॉट म्हणा किंवा इरोटिक काही स्वप्न म्हणा किंवा इरोटिक इमेजेस म्हणा किंवा इरोटिक व्हिडिओज म्हणा, हे बघितल्यानंतर तीच त्या सॅकवरचे जे न्यूरोलॉजिकल एंडिंग्स असतात ते थोडे स्क्वीज होतात आणि त्या पिशवीला स्क्वीज करतात आणि स्वप्नदोषाच्या द्वारा किंवा स्पर्मॅटोरिया ज्याला म्हणतो आम्ही, लघवीवाटे वीर्य जाणे, किंवा जर शौचालयाला गेला तर थोडासा म्हणजे जर म्हणजे त्याला स्टार्टिंगला थोडंसं वीर्य बाहेर गेलेलं दिसतं. तर हे कॉमन म्हणजे प्रक्रिया आपल्या बॉडीची असते, नॉर्मल असते, सगळ्यांबरोबर हे घडतं. पण याला आपले आमच्याकडे जे मुलं येतात ते थोडंसं मिसकन्सेप्शन घेऊन येतात आणि त्यांना वाटतो हा काहीतरी आपल्याला गंभीर आजार झालेला आहे. तर सांगण्याचा दृष्टिकोन माझा एकच आहे की Masturbation एक आजार नाही आहे, स्वप्नदोष हा आजार नाही आहे किंवा स्मॉल पेनिस हा आजार नाही आहे. हे आपली फिलिंग आहे, आपली थिंकिंग आहे आणि ती केव्हा केव्हा गैरसमजातून समजण्यातून म्हणा किंवा कम्पेअर करून म्हणा ती निर्माण होऊ शकते.